Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Current electricity आपल्या डेली लाईफमधला खूप इम्पॉर्टंट चॅप्टर आहे की जो सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर काय आहे करंट इलेक्ट्रिसिटीमधले काही महत्त्वाचे घटक, चला समजून घेऊया. आतापर्यंत आपण जे सर्किट आहे ते सर्किट वेगवेगळ्या सिम्बॉल्सने, वेगवेगळे कंपोनंट्सने दाखवत असतात. की वेगळ्याने दाखवत असतात, रेजिस्टर वेगळ्या याने दाखवत असतात, व्होल्टामीटर, ॲमीटर, त्यानंतर तुमचं सेल्स आहे त्याचा पॉझिटिव्ह टर्मिनल, नेगेटिव्ह टर्मिनल, हे सगळं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. आता परत आपल्याला बघायचं आहे इलेक्ट्रिक सर्किट इन 3.6. तुमच्या पुस्तकात पेज नंबर 36 वरती 3.6 ही डायग्राम आहे इलेक्ट्रिक सर्किट की जी आपल्याला शो करते आहे. मग आता काय करायचं बघा, नक्की आपल्याला ह्या डायग्राममधून काय समजून घ्यायचं आहे. तर नेहमीप्रमाणे काय करायचं आहे, तुम्ही जो सेल आहे, सेल आपण कशाने दाखवत असतो, पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह टर्मिनलने. हा प्लस आणि मायनस, हा काय आहे तुमचा इलेक्ट्रिकल सेल. या सर्किटला आपण काय करायचं, सगळ्यात पहिले जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करतो आपण, एक की दाखवत असतो. This is your key. Okay, key दाखवल्यानंतर आपण काय करूया, हे जे सर्किट आहे ते सर्किट अशा पद्धतीने कंप्लीट करूया. कंप्लीट करूया म्हणजे अशा पद्धतीने आपण हे सर्किट कंप्लीट करणार आहे. आता ह्या सर्किटमधून किती करंट फ्लो झाला, how much current flow from this circuit, that's why we are connecting ammeter in this circuit. That's why we show that ammeter with the help of A. Here is plus and here is minus. Again, now here are point A and here is point B of this circuit. Okay, now this circuit get completed in this way. आता ए आणि बी असे दोन पॉईंट ठेवलेले आहे. आता याद्वारे तुम्हाला एक दिलेली आहे information. Make connection of this as shown in figure. First we have to connect the copper wire between this A and B. हे जे ए आणि बी पॉईंट आहे याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, पहिले काय करायचं आहे, फर्स्टला तुम्हाला कॉपर वायर कनेक्ट करायचे आहे. कॉपरची वायर काय करायची आहे, कनेक्ट करायची आणि स्विच ऑन करायची आणि इलेक्ट्रिसिटी काय करायची, फ्लो करून घ्यायची. किती इलेक्ट्रिसिटी फ्लो होती ती बघायचं. A and B and measure the current in the circuit. ह्या सर्किटमध्ये किती करंट गेला तो आपल्याला फ्लो झाला हे आपण ॲमीटरने कॅल्क्युलेट करू शकतो. सो फर्स्ट एक्सपेरिमेंट आपल्याला हा करायचा आहे. त्यानंतर सेकंड काय करायचं आहे, आता आपल्याला इथली ही जी कॉपरची वायर वापरली होती ती कॉपरची वायर काढून टाकायची. त्याच्याऐवजी आपण काय करणार आहोत, आता तिसऱ्या कंडिशनमध्ये काय करायचं आपल्याला, ह्या ए आणि बी पॉइंटमध्ये काय करायचं, ग्लास रॉड, काचेची कांडी किंवा काचेची जी नळी आहे ती लावायची आहे. ग्लास रॉड सगळ्यांना माहिती आहे. मग ग्लास रॉड लावल्यानंतर ज्यावेळेस आपण की ऑन करणार आहोत आणि ॲमीटर काय दिसणार आहे ते मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, तिसऱ्या कंडिशनमध्ये. आणि चौथ्या कंडिशनमध्ये काय करायचं, आता ग्लास रॉड काढून टाकायचं आणि एक रबरची वायर इथे काय आपण जॉईन करणार आहोत, आता एक रबर वायर कनेक्ट करणार आहोत. काय करणार, एक रबर वायर ह्या सर्किटमध्ये आपण कनेक्ट करणार आहोत. So compare the values of current in different cases.
So one at time at the measure current each time. प्रत्येक वेळेस एकदा कॉपर वायर जोडली, एकदा अल्युमिनियम वायर जोडली, एकदा ग्लास रॉड आणि एकदा रबर वायर जोडली, तर तुम्हाला काय दिसेल? हां, काय दिसेल? ॲमीटरचं सगळ्यात जास्त डिफ्लेक्शन कधी दिसेल? जास्त करंट फ्लो कधी होणार आहे? Obviously when we connect A and B with the copper wire, there is a most flow of current, means highest flow of current when there is copper wire. Then second, when we are connecting the aluminum wire, there is also flow of current but lower than copper wire. Copper wire पेक्षा थोडासा फ्लो तुम्हाला कमी झालेला दिसेल करंट वायर. इकडे ॲमीटर तुम्हाला डिफ्लेक्शन दाखवेल. But when you connect this A and B point with the help of glass rod and rubber wire, there is no connection of current or there is no flow of current. तिथे कुठलाही, here is no flow of current, इथे कुठलाही करंट तुम्हाला फ्लो होताना दिसणार नाही, because glass and rubber are the bad conductor of electricity. कारण ग्लास आणि रबर काय आहे? तुमचे बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आहे, म्हणून याच्यामधून फ्लो होणार नाहीये. ठीक आहे. त्यानंतर आपण एक रेजिस्टन्स आणि रेजिस्टिव्हिटी हा टॉपिक शिकवला होता. तुम्हाला मी रेजिस्टन्स आणि तो एक आपण फॉर्म्युला पण बघितला होता. Resistance is directly proportional to length and inversely proportional to area of cross section. तुमचा रेजिस्टन्स म्हणजे there is a resistance to the flow of current, म्हणजे करंट फ्लो होतोय त्याला अडथळा किंवा विरोध निर्माण होणं, याला आपण रेजिस्टन्स म्हणत असतो. मग हा रेजिस्टन्स कशावरती डिपेंड असतो? हा रेजिस्टन्स आहे तो डायरेक्टली प्रपोर्शनल असतो लेंथ ऑफ that resistor किंवा कंडक्टर, त्या जो कंडक्टर आहे त्याच्या लेंथशी डायरेक्टली प्रपोर्शनल असतो आणि it is inversely proportional to its area. Area of cross section आहे त्याच्या इन्व्हर्सली प्रपोर्शनल असेल. म्हणजे एरिया ऑफ क्रॉस सेक्शन जो आहे तो मोठा तर रेजिस्टन्स छोटा, रेजिस्टन्स जास्त तर एरिया ऑफ क्रॉस सेक्शन छोटा. लेंथचा रेजिस्टन्स जास्त, लेंथ पण जास्त, लेंथ कमी, रेजिस्टन्स पण कमी, अशा पद्धतीने याच्यावरती डिपेंड असतो. आणि अजून आपण काय बघितलं होतं? R is equal to constant दाखवला होता तो रो, RHO rho असा आपण हा कॉन्स्टंट दाखवला होतो अशा पद्धतीने. काही जण याला पी पण म्हणतात, पी सारखा तो दाखवला होता म्हणून तो, so it is L upon A, अशा पद्धतीने हा फॉर्म्युला इथे तयार झाला होता. रेजिस्टिव्हिटी, हा जो रो आहे की आपण पी म्हणणार आहोत तो काय आहे? रेजिस्टिव्हिटी आपल्याला इथे दाखवत असतो. सो या इलेक्ट्रिकल सर्किटमध्ये आणि 3.6ची जी इलेक्ट्रिकल सर्किट आहे त्याच्यातून तुम्हाला काय शो करायचं आहे? When there is a good conductor of electricity, electricity can flow from that. When there are bad conductor, we use There is no flow of electricity from that circuit. So student, पुढची कन्सेप्ट आहे conductor and insulator. Okay, we have learn the resistance to an electric current. We can divide the substance into conductor and insulator. आता तुमच्या पुस्तकामध्ये ते ॲक्च्युली कंडक्टर आणि गुड कंडक्टर आणि बॅड कंडक्टर अशा दोनच कॅटेगरीमध्ये डिव्हाइड केलेलं आहे, पण मी तुम्हाला तिसरी कॅटेगरी पण सांगणार आहे. तर मी तुम्हाला डिफरन्सच्या फॉर्ममध्ये सांगते, म्हणजे तुम्हाला पेपरला जरी क्वेश्चन आला तर तुम्ही तो डिफरन्सच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. तर सगळ्यात फर्स्ट जे आपण बघूया कंडक्टर म्हणजे काय. हां, कंडक्टर म्हणजे काय हे सगळ्यात पहिले समजून घेऊया. So what is mean by conductor? Those substance which have very very low resistance are called as a conductor. ज्यांच्यामध्ये रेजिस्टन्स पॉवर, इलेक्ट्रॉन म्हणजे इलेक्ट्रिसिटी वाहते आणि त्याला रेजिस्टन्स करण्याची पॉवर खूपच कमी असते, त्याला आपण कंडक्टर म्हणणार आहोत. Current can easily flow through this material. So first of all तुम्ही काय करणार आहात, इथे डेफिनेशन लिहिणार आहात कंडक्टरची. काय करणार तुम्ही? डेफिनेशन लिहिणार. डेफिनेशन कशा पद्धतीने लिहिणार? That is substances which having very low resistance. काय लिहिणार? Substances which have very low resistance, which having very low resistance is called as a conductor. याला काय म्हणणार तुम्ही? कंडक्टर, की ज्याच्यामधून रेजिस्टन्स पॉवर ज्याची खूप कमी असते त्याला आपण कंडक्टर म्हणणार आहोत. आणि काय होत असतं? Current can easily flow through this. Current can easily flow through conductor. आता हे तुम्हाला का सांगते, कारण याच्यावरती तुम्हाला शॉर्ट नोट येईल, तुम्हाला डेफिनेशन येईल, तुम्हाला डिफरन्स येईल, तुम्हाला त्याचा आन्सर लिहिता येईल थ्रू कंडक्टर्स. मग आता कुठले कुठले कंडक्टर्स आहे रे? तुमच्यासमोर खूप सारे एक्झाम्पल्स आहे. कॉपरची वायर आहे, ॲल्युमिनियमची वायर आहे. तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही चमच्याने खातात ना काय काय, आपण चमच्याने खिचडी खातो, आपण चमच्याने शिरा खातो, पोहे खातो. So that fork is there, silver spoon is there. Again different type of metals are there. So ह्या सगळ्या मेटल पासून बनलेले कॉपर रॉड आहे, आयर्न रॉड आहे, अल्युमिनियम रॉड आहे, सिल्वर आहे, तुमचे गोल्ड, हे सगळे गुड कंडक्टर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर तुमचं मेटल टॅप आहे, तुमच्या घरामध्ये नळ असतो, तो नळ मेटलचे बनलेले आहेत बघा, तुम्ही डायरेक्ट असा धक्का दिला का तो नळ चालवतो. Metal tap, all these are the examples of good conductor of electricity. त्यानंतर तुमचे कॉपरचे कॉइन्स असतात, पूर्वीच्या काळी कॉपरचे कॉइन्स होते, नंतर वेगवेगळ्या मेटलचे कॉइन्स आहेत, पॅन्स आहेत, तुमच्या घरामध्ये वेगवेगळे भांडी आहे की जे गुड कंडक्टर ऑफ आहे, हीट आणि इलेक्ट्रिसिटीचे सुद्धा काय आहे, गुड कंडक्टर आहे. सो याच्यामध्ये तुम्ही खूप सारे एक्झाम्पल्स लिहू शकता. थर्ड पॉइंटमध्ये तुम्ही लिहू शकता खूप सारे examples. For example copper, iron, silver rod, पॅन्स, त्यानंतर मेटल कॉइन्स, वेगवेगळ्या प्रकारचे कॉइन्स आहेत. खूप सारे एक्झाम्पल्स तुम्ही याच्यामध्ये लिहू शकता. So all these are the good conductor. आता सगळ्यात महत्वाचं कंडक्टरचं लक्षण काय? They having so many free electron but having very low resistivity. त्यांच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन खूप जास्त असतात, त्याच्यामध्ये इझिली फ्री इलेक्ट्रॉन जास्त असतात ना. म्हणजे समजा हा गुड कंडक्टर आहे, याच्यामध्ये खूप सारे फ्री इलेक्ट्रॉन आहे, खूप सारे फ्री इलेक्ट्रॉन आहे. मग काय करतो तो, जर करंट फ्लो होतो त्याला जास्त भांडण नाही करत बसत त्या करंट सोबत, त्याला इझिली जाऊ देतो कंडक्टर. हे जे इलेक्ट्रॉन आहे ते त्याच्याशी भांडत नाही बसत त्या करंटशी, ठीक आहे, ते इझिली त्याला जाऊ देतात. So it having very high free electron but low resistivity. त्यांची रेजिस्टिव्हिटी काय असते? कमी असते. मग तुम्ही चौथ्या पॉइंटमध्ये लिहू शकता, they have so many free electron, so many free electron. मग त्यांना फ्री इलेक्ट्रॉन असतात म्हणून त्यांच्यामधून इलेक्ट्रिसिटी इझिली जाते. And but having low resistivity, they have low resistivity, पण ते विरोध कमी करतात. लो रेजिस्टिव्हिटी, रेजिस्टिव्हिटी प्रॉपर्टी शिकलो ना, रो पी शिकलो ना. सो हे झालं कंडक्टरच्या सगळ्या प्रॉपर्टी. कंडक्टर समजलं तुम्हाला? पहिले डेफिनेशन लिहा. Substances which have very low resistance is called as a conductor. Current can easily flow through the conductor, easily pass होणार आहे. एक्झाम्पल तुमच्या मनाने लिहा. त्यानंतर त्यांच्यामध्ये खूप सारे फ्री इलेक्ट्रॉन्स असतात, हा चौथ्या पॉईंटमध्ये लिहा. पाचव्या पॉईंटमध्ये त्यांची रेजिस्टिव्हिटी खूप कमी असते, they having the very low resistivity. ठीक आहे. आता मी हे असं छोट्या छोट्या याच्यात का लिहिते, कारण मला तुम्हाला ॲट अ टाइम तिघही डिफरन्स समजावून सांगायचे आहे. ठीक आहे. आता कंडक्टर झालं, आता आपण बघूया इन्सुलेटर. आता आपण बघूया insulators. So what is mean by insulator? Same, those substances which having very high, extremely high resistance. यांच्यामध्ये काय असतं, रेजिस्टन्स खूप कमी असतो, पण इन्सुलेटरमध्ये खूप रेजिस्टन्स करतात. ज्यावेळेस ते हे कंडक्टर आहे, या कंडक्टरमध्ये हे जे फ्री इलेक्ट्रॉन असतात ते ऑलरेडी त्यांच्यामध्ये काय असतात, या इन्सुलेटरमध्ये खूपच कमी असतात. पण ज्यावेळेस करंट फ्लो होतो त्यांच्यामधून ते काय करतात, विरोध करतात, भांडण करतात. त्या करंटला काय करत असतात, पास होऊ देत नाही, म्हणून त्याला काय म्हणणार तुम्ही, इन्सुलेटर म्हणणार आहात. मग कुठले कुठले डेली लाईफमध्ये खूप सारे एक्झाम्पल्स आहे. प्लास्टिक आहे तुमचं, is a bad conductor or insulator of the electricity. त्यानंतर रबर आहे, वूड आहे, त्यानंतर हँड ग्लोव्ज. आपण कुठलंही इलेक्ट्रिकल काम करत असताना बघा प्लास्टिकची चप्पल घालायला लावतात. Why? Because it is a bad conductor of electricity. Plastic is there. Then hand gloves are the bad conductor. Then hat, any what do you call, cotton or any clothes that are also bad conductor of electricity. That's why they are called as a insulator. So यांना आपण काय म्हणणार आहोत, इन्सुलेटर म्हणणार आहोत. So student, first of all आपण काय करणार, इन्सुलेटरची ह्याच पद्धतीने डेफिनेशन लिहिणार. Substances which have very low resistance, मग काय लिहिणार, substance which have very high resistance. Definition लिहिणार, substance Which have very high resistance. आता मी हे तीनही तुम्हाला एकाच वेळेस समजावून देते. High resistance are call as a insulator. ज्यांच्यामध्ये रेजिस्टन्स काय असतो? खूप जास्त असतो, त्यांना आपण इन्सुलेटर म्हणणार आहोत. Current can easily flow through the conductor. Current easily flow होतं कंडक्टरवरून. तसं याच्यामध्ये काय लिहिणार? Current can not flow easily. Current can not flow, फक्त can not इथे ऍड करणार आहे. Can not flow easily through insulator. Insulator मधून करंट इझिली फ्लो होत नाहीये, त्याच्यामुळे सेकंड पॉइंटमध्ये आपण हे लिहिणार आहोत. त्यानंतर थर्ड पॉइंटमध्ये आपण लिहिणार आहोत खूप सारे एक्झाम्पल्स. इन्सुलेटरचे एक्झाम्पल तुम्हाला डेली लाईफमध्ये आहे. तुमचं प्लास्टिक आहे, रबर आहे, त्यानंतर वूड आहे, ग्लव्ज तुम्ही लिहू शकतात, हँड ग्लव्ज लिहू शकतात किंवा तुम्ही लिहू शकतात पेपर. हे खूप सारे एक्झाम्पल तुम्ही कशामध्ये लिहू शकतात? इन्सुलेटरमध्ये. बघा, साईड वाईज जर तुम्हाला what is difference between conductor and insulator आलं तर तुम्ही अशा पद्धतीने हा difference, substance which having very low resistance, having very high resistance, current can easily flow, current can not be easily flow. इथे एक्झाम्पल लिहिणार, इथे एक्झाम्पल लिहिणार. चौथ्या पॉईंटमध्ये तुम्हाला they have so many free electron, they having no free electron. त्यांच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉनच नसतो इन्सुलेटरमध्ये, त्याच्यामुळे ते काय करतात? खूप रेजिस्टन्स करत असतात. They do not have any free electron, any free electron. त्यांच्यामध्ये कोणताही फ्री इलेक्ट्रॉनच नसतो, त्याच्यामुळे रेजिस्टन्स करण्याची काही हेच नाही, फ्री इलेक्ट्रॉनच नाही. They have low resistivity, they having high resistivity, they have high resistivity. मग त्याच्यामध्ये जास्त विरोध करतात ना आणि करंटला फ्लो होऊ देत नाही. रेजिस्टिव्हिटी, हॅव्हिंग हाय रेजिस्टिव्हिटी, यांच्यामध्ये काय असते तुमची? हाय रेजिस्टिव्हिटी. सो अशा पद्धतीने कंडक्टर आणि इन्सुलेटर तुमच्या पुस्तकात ऑलरेडी दिलेला आहे, पण एक गोष्ट तुमच्या पुस्तकात दिलेली नाही, ती म्हणजे सेमी कंडक्टर. एक तिसरा घटक पण आहे, तिसरा घटक आहे सेमी कंडक्टर, की जो तुमच्या पुस्तकामध्ये इथे दिलेला नाहीये. त्यानंतर पुढे आहे सेमी कंडक्टर, या दोघांच्या मधलं कंडक्टर आणि इन्सुलेटरच्या. मग काय येईल रे याची definition? Substances which have very high resistance. मग आता याच्यामध्ये व्हेरी हाय पण नाही येणार आणि व्हेरी लो पण येणार नाही. मग काय येईल तुमचं? Substance which having medium resistance. काय असतो यांच्यामध्ये? Substance which have medium resistance, substance which have medium resistance म्हणजे काय करतात? जास्त विरोधही करत नाही, जास्त वाहू देत नाही आणि कमी वाहू देत नाही. सो मीडियम रेजिस्टन्स म्हणजे तुम्हाला सेमी कंडक्टर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना, म्हणजे ज्याच्यामधून इलेक्ट्रिसिटी जाते पण आणि ते विरोध पण करतात एक स्पेसिफिक कंडिशनला. म्हणजे नॉर्मल कंडिशनला तर ते इन्सुलेटर्स असतात, ते काही इलेक्ट्रिसिटी वाहू करत, पण त्याच्यामध्ये जर आपण स्पेसिफिक चेंजेस केले, त्याच्यामध्ये टेम्परेचर वगैरे ह्या गोष्टी वाढवल्या, तर त्याच्यामधून इलेक्ट्रिसिटी काय होत असते? फ्लो होऊ शकते. सेमी कंडक्टर म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सिलिकॉन आहे, तुमचं जर्मॅनियम आहे, हे काय करत असतात? They acts as a semiconductor. आता सेमी मेटलॉइड, जसं मेटलॉइड असतात, म्हणजे मेटल्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नॉन मेटल जे कार्बन आहे, ऑक्सिजन आहे, सगळे जे गॅसेस वगैरे आहे, हे मेटल. मेटलॉइड म्हणजे काय? जे मेटलच्या पण प्रॉपर्टी दाखवतात आणि नॉन मेटलच्या पण प्रॉपर्टी, त्याला आपण मेटलॉइड म्हणतात. मग त्या पद्धतीने सेमी कंडक्टर काय आहे? They shows the property of conductor as well as insulator, so they are called as a semiconductor. त्याला सेमी म्हणणार आहोत. सेमी इंग्लिश मिडियमला शिकतात ना तुम्ही, मराठी पण शिकवतात आणि इंग्लिशमधून पण शिकवत असतात. जसं मी तुम्हाला मराठीमधून पण समजावून सांगते, इंग्लिशमधून पण डेफिनेशन सांगते, तसं हे सेमी कंडक्टर काय आहे? Shows the both properties of, असं पण लिहू शकता तुम्ही, that is, they shows the property of both conductor and insulator are called as a semiconductor. Show the properties of both, that is conductor and insulator, ह्या दोघांच्याही प्रॉपर्टी शो करतात, त्याला सुद्धा तुम्ही सेमी कंडक्टर म्हणू शकतात. ठीक आहे. त्यानंतर second, current can not flow easily through insulator. याच्यातून करंट फ्लो होतोय, याच्यातून फ्लोच होत नाहीये. याच्यातून काय? Current can medium, current can flow. हा, current can be flow, can not be flow. कधी कधी ते कंडक्टरची भूमिका निभावतात, कधी कधी इन्सुलेटर. सो कधी कधी वाहतो, कधी कधी वाहत नाही. एक्झाम्पल तुम्ही लिहू शकता, that is silicon. हा, सिलिकॉन आणि जर्मॅनियम हे काय आहे? या सेमी कंडक्टरचे एक्झाम्पल्स आहे. त्यानंतर they do not having any free electron. इन्सुलेटरमध्ये free electron नसतो, याच्यामध्ये फ्री इलेक्ट्रॉन असतात. They may have free electron or may not having free electron. त्याच्यामध्ये असू पण शकतात, नसू पण शकतात. असेल तर कंडक्टर म्हणून बिहेव करतात, नसेल तर ते इन्सुलेटर म्हणून बिहेव करतात. Sometimes they have free electron, sometimes not, sometimes not. ठीक आहे. त्यानंतर फिफ्थ, याच्यामध्ये काय लिहू शकतात? They having high resistivity. Resistivity high म्हणून ते काय करतात? ते करंटला फ्लो होऊ देत नाही. इकडे low resistivity. They having medium resistivity, they have They have medium resistivity. मीडियममध्ये असतं ते, म्हणजे कधी कधी करंटला फ्लो पण होऊ देतात त्यांच्या मनानुसार फ्री इलेक्ट्रॉन असेल तर, कधी कधी फ्री इलेक्ट्रॉन नसेल तर फ्री त्याला करंटला फ्लो पण होऊ शकत नाही. सो अशा पद्धतीने तुम्हाला एक्झाममध्ये कंडक्टर इन्सुलेटर याच्यामधला जर डिफरन्स मी विचारला तर डेफिनेशन हे दोन्ही पॉईंट, एक्झाम्पल, फ्री इलेक्ट्रॉन असतात, फ्री इलेक्ट्रॉन नसतात, लो रेजिस्टिव्हिटी, हाय रेजिस्टिव्हिटी. जर तुम्हाला इन्सुलेटर आणि सेमी कंडक्टर विचारलं तर substances which shows the property of both conductor and insulator is called as a semiconductor. Current can flow, cannot be flow. Example silicon आणि जर्मेनियम हे त्याचे एक्झाम्पल्स लिहा. समटाइम्स त्यांच्यात फ्री इलेक्ट्रॉन असतात, काही वेळेस नसतात, आणि ते मीडियम रेजिस्टिव्हिटी त्यांची ही असते. सो अशा पद्धतीने आज आपण इथे कंडक्टर, इन्सुलेटर आणि सेमी कंडक्टर ह्या इथे डेफिनेशन क्लिअर केल्या, त्यांच्यामधला डिफरन्स, त्याच्यावरती काही प्रश्न विचारला तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि छानपैकी प्रश्नांची उत्तरं लिहा.